हो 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 सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू टाकतोय वैष्णव. पहिला आपल्या षटकातील पहिला चेंडू निर्धाव चेंडू. स्ट्राईकला येतो बळीराम, नॉन स्ट्राईकला संदेश. वैष्णव धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडने मारा करत बळीराम याला सुंदर चेंडू कटवून मारतोय. झेलबादची संधी आहे आणि सुंदर झेल टिपला जातोय. संघाचं खातं न खोलता बळीराम बाद होतोय. संघाला पहिला धक्का बसतोय. स्वतःचं खातं खोलत नाहीये आणि संघाचं खातं खोलत नाही, मात्र संघाला पहिला धक्का बसतोय. पुढचा चेंडू हा तर सुंदर चेंडू कटवतोय, एका धावेचा प्रयत्न करतोय, स्वतःचं खातं खोलतोय आणि संघाचं सुद्धा खातं खोलतोय तो म्हणजे गणेश. म्हणून या संघाची धावसंख्या होते एक गडी बाद एक. आता मात्र स्ट्राईकला आलाय तो नवोदित फलंदाज संदेश. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय. वैष्णव धावगतीला सुरुवात करतोय, पंचांच्या डाव्यासाठी मारा करतोय. बॅटची कडा घेतो, चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावान मात्र धावसंख्येत भर पडतोय. धावसंख्या होते ती दोन, तीन गडी, एक गडी बाद दोन. पुढील चेंडू संदेशाला पंचाच्या डाव्या मारा करतो. हा हा मस्त सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू. धावसंख्या मात्र स्थिर होते. धावसंख्येमध्ये कोणताही बदल नाहीये. एक गडी बाद दोन. वैष्णव धावगतीला सुरुवात, पंचांच्या डाव्या मारा करतोय. उंचावून चेंडू मारतोय. पाहूया चेंडू कुठपर्यंत मजल घेतोय. एक धाव सुरक्षित पार पडतो, दुसऱ्या धावेचाही प्रयत्न करतोय. गोड रन घेतोय, दोन धाव पूर्ण करतात. दोन धावांनी मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती चार. एक गडी बाद चार, एक गडी बाद चार. संघाच्या वतीने दुसरं शतक घेऊन आलो म्हणजे राकेश. पंचांच्या डाव्या साईडनं मार केला. हा मस्त सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू होतोय. स्ट्राईकला गणेश, स्ट्राईकला संदेश, गोलंदाज राकेश. राकेश धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मार करत गणेशाला. हा मात्र सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू टाकतोय. चेंडू काही समजत नाहीये. यष्टीरक्षक कोणती चूक करत नाही. निर्धाव चेंडू, धाव संख्या मात्र स्थिरावते. एक गडी बाद चार. पुढील चेंडू राकेश आता गणेशसाठी. धावगतीला सुरुवात, पंचांच्या डाव्यासाठी मारा करेल. हा निर्धाव चेंडू येतोय, सलग निर्धाव चेंडू टाकतोय तो म्हणजे राकेश आपल्या संघासाठी. धावसंख्या मात्र कोणताही बदल होत नाहीये. धावसंख्या स्थिरवलेली आहे. एक गडी बाद चार.
पुन्हा एकदा राकेश धावगतीला सुरुवात. पंचांच्या डाव्या मारा केला गणेशाला. हा सुद्धा निर्धाव चेंडू, सलग चार निर्धाव चेंडू टाकतो तो म्हणजे राकेश. पुढील चेंडू गणेशसाठी. धावगतीला सुरुवात. पंचांच्या डाव्या मार करतोय आणि निर्धाव चेंडू. गणेशाला चेंडू काही समजत नाही, सलग निर्धाव चेंडू टाकतो तो म्हणजे राकेश. धावसंख्या मात्र स्थिरावलेले एक गडी बाद चार. पुन्हा एकदा राकेश पंचाच्या मात्र बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने मात्र धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती पाच. दुसरा षटक संपते. दोन षटकाच्या समाप्तीनंतर मळण या संघाची धावसंख्या होते ते पाच, एक गडी बाद पाच. आता मात्र सुंदर अशी गोल. आता मात्र स्ट्राईकला तो संदेश, गोलंदाज कुणाल. वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने तिसरं षटक घेऊन आला तो कुणाल. स्ट्राईकला संदेश. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय कुणाल. धावगतीला सुरुवात करतो. पंचांच्या डावासाठी मार्ग संदेशाला सुंदर चेंडू कटावतो संदेश. पाहूया आपल्या संघासाठी किती धाव करतोय. एक धाव सुरक्षित पार पडतोय, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतोय. दोन धावा मात्र सुरक्षित पार पडतात. तिसरी धाव घेण्यामध्ये एक प्लेअर बाद होतो याचा. दोन धावा मात्र सुरक्षित पार पडतात. दोन धावांमध्ये मात्र धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते सात, एक गडी बाद सात. पुढील चेंडू हा मात्र उंच उंच चेंडू मारतोय. चेंडू बॉल पण झेप घेतोय आणि चेंडू जातोय दोन धावांसाठी जाहीर क्षेत्रामध्ये. दोन धावांना मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती नऊ, दोन गडी बाद नऊ. गोलंदाज कुणाल. हा मात्र अवांतर चेंडू, अवांतर चेंडू मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती दहा, दोन गडी बाद दहा. कुणाल धावगतीला सुरुवात करतो. पंचांच्या डावासाठी मारा करेल. हा मात्र सुंदर चेंडू करून तो चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने मात्र धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते अकरा, दोन गडी बाद अकरा. पुन्हा एकदा स्ट्राईकला गणेश. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतो. हा मात्र सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू जातोय. धाव संख्या स्थिर होते. धाव संख्या येते दोन गडी बाद अकरा.
गुहागर धावगतीला सुरुवात पंचांच्या डाव्या मारा करेल आणि हा मात्र अवांतर चेंडू. अवांतर चेंडूने एक धावसंख्येत भर पडेल. धावसंख्या होते कुणाल. पंचाच्या डाव्या मार करतो. हा मात्र सुंदर चेंडू कटवतोय. एका धावेसाठी प्रयत्न करतोय. एक धाव पूर्ण करतोय. दुसरी चौथी धाव धाव घेण्यात यश मिळत नाही. एका धावाने मात्र धाव संख्येत भर पडतोय. धाव संख्या होते ती तेरा. शेवटचं षटक घेऊन आलाय तो म्हणजे युवी. वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या त्याने शेवटचं षटक घेऊन आला तो युवी. शेवटचं षटक हाणामारीचं षटक आणि मात्र स्ट्राईकला आहे मयूर. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय. सुंदर चेंडू कटवतोय. ग्राउंड शॉट खेळतोय. एक धाव सुरक्षित पार पडतोय. दुसऱ्या धावेचाही प्रयत्न करतोय. गुड रनिंग भेटून दोन धाव पूर्ण करतात आणि चेंडू जातोय जाळी क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. अशा अतिरिक्त धाव एकूण तीन धाव मिळत आहेत. तीन धावांनी मात्र धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते ती सोळा. शेवटचं षटक हाणामारीचं षटक. होय. स्ट्राईकला मयूर, नॉन स्ट्राईकला राज, गोलंदाज युवी. धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडने मारा करेल आणि हा मात्र सुंदर चेंडू निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्या मात्र स्थिर होते. धावसंख्येत कोणताही बदल नाहीये. तीन गडी बाद सोळा. फलंदाजी करावी लागेल. युवी धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडने मारा करेल. मयूराला सुंदर चेंडू चेंडू कटवतोय. एक धाव तर पूर्ण करतोय आणि चेंडू जातोय सीमे पार चार धावांसाठी. चार धावांनी मात्र धावसंख्या झटपट बदल होतोय. धावसंख्या होते ती वीस. आता मात्र मयूर याला षटकार चौकाराची आतिषबाजी करावी लागेल. युवी धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या मार करतोय. मयूर याला उंचावून चेंडू मारतोय. चेंडू गॅप मध्ये खेळतोय. एक धाव सुरक्षित पार पडतोय. दुसऱ्या धावेचाही प्रयत्न करतोय. दोन धाव पूर्ण करतायत. तिसऱ्या धावेचाही प्रयत्न करतोय आणि तिसरी धाव घेण्यात मयूर बाद होतोय. पुढे सरकतोय. धाव संख्या होते ते बावीस. चार गडी बाद बावीस. धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडने मार्ग राजाला सुंदर चेंडू कटवतोय. राज एक धाव परिपूर्ण करतोय. दुसऱ्या धावेचाही प्रयत्न करतोय. दोन धाव पूर्ण करतोय. दोन धावांनी मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते चोवीस. चार गडी बाद चोवीस.
पुन्हा एकदा राज स्ट्राईकला राज, नॉन स्ट्राईकला स्वप्नील, गोलंदाज युवी. धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडला मारा करे राजाला बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय जाहीर क्षेत्राकडे एका धावेसाठी. एका धावेने मात्र धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते ती पंचवीस. चार षटकाचा खेळ संपतोय. चार षटकाच्या समाप्तीनंतर मळण या संघाची धावसंख्या होते ती पंचवीस आणि सव्वीस या धावसंख्येचं आव्हान ठेवलं येते महापुरुष या संघाला.
स्ट्राईकला सौरभ. मयूर याचा पुढचा चेंडू यशसाठी पाहायचा आहे.
झाले आता हे साई पण जाधव ये सगळे नरवंद
धावगतीला सुरुवात करतोय. दहा ते बारा पावलांच्या पंचांच्या डावा बाजून मार करेल. यशाला चेंडू मात्र समजत नाही, निर्धाव चेंडू आहे. सुरेख गोलंदाजी करण्यासाठी यशला मात्र चेंडू समजत नाही, निर्धाव चेंडू जातोय. पुढचा चेंडू मयूराचा दहा ते बारा पावलांच्या पंचांना परांगण टाकतोय. सुरेख गोलंदाजी उंचावर चेंडू जाते सीमारेषा बाहेर चार धावांसाठी. चार धावांनी वैयक्तिक आणि संघाचं खातं खोलतोय यश. धावांचं आव्हान पूर्ण करताना पुढचा चेंडू मयूराचा यशसाठी बघायचा आहे. दरम्यान धावगतीला सुरू करतोय. पंचांना मारून पंचांच्या डावातून गोलंदाजी करतोय. सुरेख करतोय लेग साईडच्या दिशेने एक धाव मात्र पूर्ण करतोय. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न, एका धावावर समाधान होतोय. एका धावाने धावसंख्येत मात्र बदल होतोय. धावसंख्या ते पाच. सौरभ कशा प्रकारे प्रहार करतोय. पुढचा चेंडू मयुराचा पंचांना मात्र पार करतोय. पंचांच्या डावातून मार करतोय. सुरेख कट जाहीर क्षेत्रात एक धाव, एका धावेने धावसंख्येत मात्र बदल होतोय. धावसंख्या होते सहा. मयुरेचा पुढचा चेंडू असेल. सौरभसाठी बघायचा कसा प्रहार करतोय. दरम्यान चेंडू सौरभसाठी पाहायचा आहे. सुरेख गोलंदाजी करतो. आपली झेलबाजी संधी आहे. एक धाव मात्र निश्चित पूर्ण करतोय सौरभ. एका धावेवर समाधान मानलं लागतं. एका धावेने धावसंख्येत मात्र बदल होतो. धावसंख्येत सात. बिनबादचा नाणेफेकीचा कौल उडवतील अक्षय सावंत, मॅन फ्रॉम चिपळूण. पुढचा चेंडू लेग साईडला मारतात. एक धाव मात्र पूर्ण करताय. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न, एका धावावर समाधान मानावं लागतंय. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न, एका धावावर धावसंख्येत मात्र बदल होतो. धावसंख्या येते आठ. बिनबाद आठ अशा धावसंख्या. षटक संपताय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची वाढ संख्या आठ.
आलाय नाही तशी का
वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरा षटक उलट चेंडू आहे. मला वाटतं हा नो चेंडू आहे. फ्री असेल. बिनपायचा यश फ्री हिटचा फायदा घेतोय की नाही, फ्री हिटच्या संधीचा फायदा घेतोय की नाही. राजाने पहिला चेंडू न टाकला यश लोखंडेसाठी पाहायचा आहे. यश फायदा करते का फ्री हिटचा? चेंडू जातो मला वाटतंय फ्री हिट आहे.
दुसरा पुढचा चेंडू आहे लेग साईडच्या दिशेने करतोय, मिडॉनच्या दिशेने करतोय, झेलबाची संधी आहे. चार धावासाठी चेंडू होता, ते पाहायचं आहे कसा प्रकार होतो. दोन पहिले चेंडू न टाकले तर पुढचा चेंडू पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय. ज्या क्षेत्रात एक धाव जाते, एका धावाने धावसंख्येत मात्र बदल होतो. धावसंख्या होते सोळा. कसं काय पुढचा गोलंदाजी करतोय, पंचांना मात्र थोडं पार करून टाकतोय, पंचांच्या उजव्या बाजूने मार करतोय, जोरात कटवतोय, चेंडू जातोय सीमारेषा बाहेर सहा धावांसाठी. सहा धावांनी धावसंख्येत मात्र बदल होतोय. धावसंख्या होते बावीस, बिनबाद बावीस. आता मात्र आक्रमक फलंदाजी करतोय तो. पुढचा चेंडू राजाचा सुरेख कटवतोय लेग साईडच्या दिशेने. एक धाव मात्र पूर्ण करतोय. एका धावावर समाधान लागतं, एका धावाने धावसंख्येत मात्र बदल होतोय. धावसंख्येत ते तेवीस. जिंकण्यासाठी तीन धावांची गरज. पावसा क्रिया संघाने आपला निर्णय कळवायचा लवकरात लवकर. पुढचा चेंडू चेंडू होते. बुस्टरच्या सर्व स्वयंसेवकांनी बॉर्डर लाईनचा ताबा घ्यायचा आहे. महापुरुष संघाकडे वळतोय.
एवढा स्कोर आता.
पुढचा चेंडू राजाचा पाहायचा आहे.
ए बाबू दे.
संकट होतोय, झेलबाची संधी आहे. एक धाव मात्र पूर्ण करतायत. जिंकण्यासाठी एका धावाची गरज.
हम्म.
काही महागडे षटक पडलं राजाचं. पुढचा चेंडू असेल, सुरेख मोठा चेंडू होते सीमारेषा बाहेर सहा धावांसाठी. या षटकाराच्या सहाय्याने सांग मॅच फिनिश करतो तो यश आणि हा सामना महापुरुष संघ विजय होतोय.
बाबा सगळी पण चांगली टीम.
मळण या संघाच्या कर्णधाराने.